आपली जपमळ व आसन कधीही दुसऱ्यांना देऊ नये, कारण त्यात आपल्या सेवेचे सातवी लहरीचे बंधन झालेले असते. ते दुसऱ्यांना दिल्यास त्याला ते मिळते व साधने त्या आसनावर आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारी बोटाने गंध का लावावे? कारण हाताची पाची बोटे ती त्या त्या तत्वाशी निगडीत आहेत. अंगठा आत्मा, तर्जनी पित्र, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी, म्हणून देव बोटांनी देवाला गंध लावावे. समईत नेहमी एक, तीन, पाच, सात अशा विषम वाती का असाव्यात, सम का असू नयेत? कारण की विषम तत्व हे तम आहे, त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. अंगावर फाटलेला कपडा कधीही शिवू नये, कारण की पित्रांना दोष लागतो. उंबऱ्यावर बसून कधीही शिंकू नये, कारण की उमरा हा मुळात बसण्यासाठी नाही, तिथे सर्व तीर्थ बसतत, तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते, शिंकेने तिला व्यास येतो, त्यामुळे अपशकून घडतो, म्हणून घडल्यास पाणी शिंपडावे. निजलेल्या माणसाला ओलांडून जाऊ नये, कारण की झोपलेला शव असतो, म्हणजे शिव असतात म्हणून. मांजरांना प्रेत ओलांडून देऊ नये, कारण की प्रेत प्रेतच राहते, म्हणजे पिशाचच योनीत जाते, त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद आणू नयेत किंवा दुसऱ्यांना देऊ नयेत, कारण की याच्यात करणी तत्व आहेत, आकर्षण क्रिया पटकन होते व बळी तत्व आहे म्हणून. संध्याकाळी केअर काढू नये, कारण की लक्ष्मीला आवडत नाही, लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मीला आवडते. रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार करावा, कारण की शव म्हणजेच शिव म्हणून नमस्कार करावा. कोणाच्या घरातून निघताना जातो असं म्हणू नये, येतो असं म्हणावे, कारण की येणे घडते, नाही तर कायमचे जाणे होते. एका हाताने देवाला नमस्कार करू नये, कारण की दस इंद्रियांचा नमस्कार महत्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही.